ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल ओबीसी महिलांच्या वतीने तीव्र शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी पोलीस अधीक्षकाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. पंकजा मुंडे यांच्याबाबत अभि तडेकर पाटील राहणार पाचेगाव यांनी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर केलेले आक्षेपार्ह पोस्टमुळे जिल्ह्यातील सर्व महिलांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्या महिलांनी निषेध व्यक्त केला. याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदनही देण्यात आले.
ओबीसी सर्व पदाधिकारी अ, कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन द्यायला आलो आहे. आमच्या ओबीसीच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल अतिशय अश्लील भाषेमध्ये अ, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर पोस्ट करण्यात आलेली आहे. असं कोणा कोणाच्याही बाबतीमध्ये असं घडायला नाही पाहिजे, कारण की कसं आहे, सोशल मीडियाचा इतका चुकीचा वापर आणि इतकं अश्लील खालच्या भाषेमध्ये जाऊन जर वक्तव्य होत असेल तर आमचं हे प्रशासन काय करत आहे? त्यामुळं आज आम्ही सर्व ओबीसी पदाधिकारी व महिला पदाधिकारी तीव्र अ, निषेध करत आहोत आणि म्हणून आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलो. याचा प्रशासनाने दखल घ्यावी आणि हे जिथून होते ते ताबडतोब यांना काहीतरी अशी शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा कोणी पोस्ट करताना विचार करेल.